नमस्कार. आज आपण विनायक हॉस्पिटल या ठिकाणी नेहमीप्रमाणे व्हिडिओ बनवत आहोत. आपल्याकडं अनेक प्रकारचे मणक्याचे पेशंट येतात. त्यापैकीच आपल्याबरोबर आज Anjali Vaidya पेशंट आहेत. वय वर्ष 43, गाव पुण्यामध्ये पिंपरी चिंचवड या परिसरात राहतात. त्यांना कमरेच्या मणक्याचा त्रास होता आणि आपलं विनायक हॉस्पिटल हे महाराष्ट्रातील एकमेव मणका उपचार केंद्र आहे. या ठिकाणी Dr. Avneesh Gupte सर पेशंटचं ऑपरेशन करतात आणि जो पेशंट सकाळी वेदना घेऊन आलेला असतो तो ऑपरेशन नंतर वेदनामुक्त होतो. हे समक्ष डोळ्यांनी पाहिलेलं आहे, बरोबर? तुम्ही अनुभवले. आमचं महाराष्ट्र मिशन आहे, महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील कुठलाही पेशंट मणक्याचा हा 100% वेदनामुक्त झाला पाहिजे आणि त्याला इतरांसारखं चांगलं जीवन जगता आलं पाहिजे. आपण अशा पेशंटच्या हजारो व्हिडिओ काढतो. त्या आमच्या हजारो व्हिडिओ यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळतील. तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर हे त्या व्हिडिओमधून मिळेल. ताई नमस्कार.
नमस्ते.
आपला परिचय सांगा आणि काय त्रास होता ते सांगा.
माझं नाव Anjali Vaidya. मी राहणार पिंपरी येथे, वय 43 वर्ष. मागील गेल्या 10 ते 11 महिन्यापासून मला पाठीला उजव्या बाजूला दुखणं सुरू झालं. तो त्रास असह्य होता. पुढे 2 ते 3 महिन्यानंतर पायाच्या मागच्या बाजूपासून तळपायापर्यंत वेदना सुरू झाल्या आणि तो त्रास इतका म्हणजे प्रचंड होता की मी 10 एक महिने बेडवरच होते.
ऑपरेशन झालं तुमचं?
नाही, आत्ता आत्ता ऑपरेशन झालं.
आत्ता ऑपरेशन झालं, त्याच्यानंतर तुम्हाला किती वेळात चालवलं?
साधारण 2 तासात भूल उतरली माझी आणि त्यानंतर मग चालणं सुरू केलं मी.
तुम्ही वेदनामुक्त चालले?
एकदम वेदनामुक्त.
चालताना कोणी पकडलं?
नाही, नाही, स्वतःहून मी चालायला लागले.
कारण हे मणक्याचं मॉडेल आहे बघा. ह्याच्यामध्ये मणका 4 विभागात विभागला जातो. मानेचे 7 मणके, पाठीचे 12, कमरेचे 5 आणि खाली माकड. जे सफेद आहेत ते मणके ह्या कलरमध्ये दाखवले त्या गाद्या आहेत. गाद्या लवचिक असतात, त्याच्यामुळे आपण बेंड होतो मागे पुढे साईडला, लवचिकपणा असतो. मणके कडक असतात.
हं.
पण जर समजा आपण जड उचललं काय किंवा काय अपघात झाला तर ती गादी बाहेर येते. ह्या नॉर्मल गाद्या दाखवलेल्या बघा, ही कशी गादी बाहेर आलेली. गादी मणक्यातून बाहेर आली की ती मज्जारज्जूला घासायला सुरुवात करते आणि मग जो काय खाली सप्लाय जातो आपला त्याला वेदना होतात. मानेची गादी सरकली तर हाताला वेदना होणार, कमरेची निघाली तर तुमच्या मांडीपोटीला पायाला वेदना होणार, मुंग्या येणार, पाय जड पडणार, काय अंतर चाललं की तुम्हाला थांबा वाटणार, ही लक्षणं असतात. पण खूप लोकांना माहीत नसतं. काही वेळेस चुकीच्या डॉक्टरांच्याकडे जाऊन चुकीच्या ट्रीटमेंट घेतात लोक आणि ते त्या प्रकाराला बळी पडतात. त्याच्यामुळे एक विनंती आहे की ज्या डॉक्टरांच्याकडे डिग्री मजबूत आहे, मणक्याची सुपर स्पेशालिटी डिग्री आहे, अनुभव दांडगा आहे, अशा ठिकाणी ऑपरेशन करावं. विनायक हॉस्पिटल आणि डॉक्टर गुप्ते सरांबद्दल तुमचं मत काय?
ऑपरेशनचं काल माझं ऑपरेशन झालं. कालच्या दिवशी सर मी ऑपरेशनमध्ये असताना सुद्धा सर माझ्याशी बोलत होते. माझ्याशी म्हणजे जो संवाद साधत होते त्यामुळे मला धीर येत होता. ते ऑपरेशनमध्ये जी भीती होती ती भीती माझी दूर झाली आणि ते व्यवस्थित पार पडल्यावर आणि मी चालू शकल्यावर मला म्हणजे जेवढा आनंद मला म्हणजे आत्तापर्यंत झाला नसेल तेवढा ह्या 10 महिन्याच्या दुखण्यानंतर मी बरी झाली त्याच्यात झालेला आहे.
अजून एक प्रश्न ताई, आता 2024 साल चालू झालं तरी पण अजून खूप लोक शिकलेली सुद्धा घाबरतात, बिगर शिकलेली पण घाबरतात, त्यांना सल्ला काय देणार?
हं. इथे येण्याच्या आधी मलाही तीच भीती होती, की बरेच जण ओळखीचे किंवा रिलेटिव्हज असतात, ते म्हणतात, की आपण जर असं स्पाईनचं कधी ऑपरेशन केलं, तर त्याने पॅरालिसिसचा धोका उद्भवू शकतो. कायमचं अपंगत्व तुम्हाला येऊ शकतं. अशा पद्धतीच्या मला बऱ्याच लोकांकडनं, नातेवाईकांकडनं मलाही असे सल्ले झाले मिळाले. पण जेव्हा मी इथे आले आणि सरांचं 100% जो त्यांनी मी तुम्हाला बरं करणार हा विश्वास जो दाखवला, त्या विश्वासा आधारेच मी इथे ऑपरेशन केलं आणि त्या ऑपरेशननंतर सर जे विश्वास म्हणजे आम्हाला देतात, तो अगदी सार्थ आहे. याच्याबद्दल म्हणजे सरांचेच आभार आहे मला.
मला आता ताई चालून दाखवतील. आपले प्रत्येक पेशंट ऑपरेशन नंतर जिना चढ उतार करतात, गाडी चालवतात. महिला वर्ग ऑपरेशन ज्या दिवशी होईल त्या दिवशी पूर्ण स्वयंपाक करू शकतात स्टँडिंगनी, चपाती, पोळी, भाजी, भात, जे काय रुटीन जेवणाला लागतं ते ज्या दिवशी ऑपरेशन होतं त्या दिवशी करू शकतात. हे पण आपण दाखवणार आहोत. आता ताई आपल्याला चालून दाखवतील, मला चालून दाखव. बिंदास चालायचे, बिंदास. काल ऑपरेशन झाल्यानंतर तुम्ही जम्पिंग कसं केलं ते दाखवा, नाचून जोरात. हा पेशंट आहे आपला मणक्याचा. हे मला महाराष्ट्रात नाही भारतात कुठेही दाखवा की ऑपरेशन केल्यानंतर पेशंट एवढा बिंदास एकदम फ्री चालू शकतो, पळू शकतो. त्यांना तुम्ही आता पुण्यातल्या कुठल्याही भागात जरी इथून चालत लावलं तरी त्या जाऊ शकतात, अशी खात्री तुम्हाला पूर्ण महाराष्ट्रात कुठलेच मणक्याचे डॉक्टर देणार नाहीत. कसं वाटलं ते?
एकदम छान.
धन्यवाद.